वेळेत आश्वासनांची पुर्तता न झाल्यास सव्वीस नोव्हेंबर रोजी करणार चॅनेल बंद आंदोलन. एन एस पी टी प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा दोनशे छप्पन्न कुटुंबांनी एकोणचाळीस वर्ष उलटूनही शासनाचे मापदंडाने मंजूर असलेले पहिले पुनर्वसनाचे काम चालू करण्यासाठी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जे एन पी टी चॅनल बंद आंदोलन जाहीर केले होते. ते पुढे ढकलून संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जे एन पी टीचे समुद्रातील मार्ग अडवून चॅनेल बंद आंदोलन करणार असल्याची माहिती शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेतर्फे देण्यात आली आहे. पुनर्वसन संदर्भात माननीय उपजिल्हाधिकारी पुनर्वसन रायगड, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त न्हावा शेवा पोलीस स्टेशन, माननीय वरिष्ठ पोलीस अधिक पोलीस निरीक्षक मोरा पोलीस स्टेशन यांनी विस्थापित सोबत एन एस पी टी प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिरातील श्री हनुमान मंदिरात दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बैठक घेतली आहे. त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे जे एन पी टीने जे एन पी टी कामगार वसाहतीला लागून जसखार व फुंडे गाव नकाशातील एन एस पी टी प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा गावातील दोनशे छप्पन्न कुटुंबांचे शासनाचे मापदंडाने दिनांक बारा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी ते दिनांक बारा मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पायरी पायरीने मंजूर असलेले पहिले पुनर्वसन करण्यासाठी दिलेल्या विकसित जमिनीत दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीपासून नागरी सुविधेची कामे सुरू करणे मान्य केले. शेवा कोळीवाडा गावठाणचे नकाशा शेवा भाग तीन देऊन दोनशे छप्पन्न भूखंडांना व नागरी सुविधेच्या भूखंडांना स्वतंत्र गाव नमुना सात बारांना शेवा सर्वे नंबर देऊन प्रत्येक भूखंडधारकांना शेवा सर्वे नंबरचे सातबारा वाटप करणे मान्य केले. संक्रमण शिबिरातील घरांचे मूल्यांकन करून घेऊन जे एन पी एला मंजुरीसाठी मान मंजुरीसाठी देणे मान्य केले. एन एस पी टी प्रकल्प विस्थापित शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिराचा सांभाळ होई सांभाळ करण्याची सर्व जबाबदारी पुनर्वसन पूर्ण होईपर्यंत जे एन पी एने घेतल्याचं दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विस्थापितांना पत्र देण्यात आले. पुनर्वसनाची सर्व कामे मान्य केली ती दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आत पूर्ण करण्याची लेखी हमी माननीय उपजिल्हाधिकारी पुनर्वसन रायगड व जे एन पी ए व्यवस्थापन यांच्या दोघांच्याही सहीने दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आली आहे. त्या दिलेल्या कालावधीपुरता विश्वास ठेवून विस्थापित यांनी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे जे एन पी टी चॅनल बंद आंदोलन जाहीर केले होते. मात्र ते आता पुढे ढकलून संविधान दिन किंवा राष्ट्रीय विधी दिन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करणार असल्याचं जाहीर केले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.